कसे आहात सगळे मग? आज टाईम झाला जरा व्हिडिओ बनवायला. लवकर घरी आले होते आज. रोशनची तब्येत ठीक नव्हती म्हणून घरी आले होते. तर हा मी काल व्हिडिओ टाकले ना, ते माझ्या पहिल्याच्या आठवणी असे हे व्हिडिओ टाकले ना, तर अनुरागला, म्हणजे अनुराग माझ्या मोठ्या मुलाचं नाव आहे, अनुरागला लई खराब वाटलं. म्हणतो आता परत नको का टाकू मम्मी, पण तसं नाही रे जमत. म्हणलं जाऊ दे, काय फरक नाही पडत, म्हणतो नको टाकू परत तसे व्हिडिओ म्हणतो. कारण की मी कसे पण व्हिडिओ सोडायचे म्हणलं ना, तर त्यांना विचारूनच व्हिडिओ <clears throat> सोडते मी कधी पण, की जेणेकरून नको आपल्या तोंडातून गलत शब्द निघायला, म्हणून प्रत्येक गोष्ट मी त्यांना विचारूनच व्हिडिओ सोडते. आणि तुम्हाला माहिती आहे, हे व्हिडिओमधलं म्हणजे मला एवढं समजत नाही, मला त्यांनी दाखवून दिलं हे कॅमेरा कसा शेअर करायचं तेवढंच, बाकी ते काय जमत नाही मला मोबाईलमधलं एवढं. तर हा ते दादा मला बोलले होते की ताई तुम्ही असे व्हिडिओ टाकता ना, टाकता ठीक आहे, पण म्हणजे चांगलं समजून सांगितलं त्यांनी, काय मला वेगळं सांगितलं नाही. लोक काय करतात, अर्थाचा अनर्थ करतात. जरी सांगत असला तुम्ही काय घरातल्या गोष्टी, तरी पण सांभाळून गोष्टी सांगा घरातल्या. तर दादा मी खरं घरातल्या गोष्टी कधी कोणाला सांगतच नाही. ते 2-3 व्हिडिओ टाकले ह्याच्या आधी, ती माझे माझे पहिले म्हणजे पहिल्या आठवणीचे व्हिडिओ टाकले होते आणि ते खरं आहे ते सांगितलं. त्याच्यामध्ये काय असं हे नाही आहे शिव्या देण्यासारखं की वाईट कमेंट करण्यासारखं, असं काय नाही. आपले घरगुती व्हिडिओ आहेत ते, वाईट काहीच नाही त्याच्यामध्ये. मला असं वाटलं तुम्हाला सांगावं. आणि एक दादाचा लय आग्रह होता की तुमचं पहिल्यापासून तुम्ही काहीच सांगितलं नाही ना, मग तुम्ही थोडं तरी टॉपिक सांगा, तुम्ही काहीतरी बोला. तर मी त्याच्यामुळं तो व्हिडिओ बनवला आणि त्यात वाईट नाही आहे काय, आणि जे खरं आहे ना ते सत्य घटनावर व्हिडिओ आहे. दादा काही लोक किती त्रासामध्ये आहेत, काही लोक किती, काही लहान मुलं किती त्रासामध्ये आहेत तुम्हाला नाही माहिती. अनाथ दिवस काढायचे म्हणलं ना लय कठीण काम आहे. तुम्हाला काय आला व्हिडिओ पुढं घाण कमेंट करायची, हां काही पण बोलायचं, तुम्ही समजून घेत नाही तर कोण कोणत्या त्रासामध्ये आहे, कोण कोणत्या टेन्शनमध्ये असन, या गोष्टी समजून घेत नाही. तर सोशल मीडियावरती बायका म्हणल्याच्यानंतर तुम्हाला असं वाटतं का ह्या बायका यांना काही कामधंदाच नाही तर म्हणून असेच व्हिडिओ टाकतात, त्यांचं काम करतात होते, कामच आहे ते एक. तुम्हाला काय वाटतं ह्याच्यावर मेहनत नाही करायला लागत? वेळ काढायचा, टायमाच्या टायमाला व्हिडिओ सोडायची, मेहनतच आहे ना ही. तुम्ही पण बघा ना मेहनत करून. आणि माझ्या ह्या व्हिडिओमध्ये काही चुकीचं नव्हतं, मी ती कमेंट डिलीट मारले मी, पण काही चुकीचं नव्हतं. मी हे 2-3 व्हिडिओ टाकले होते त्याच्यामध्ये, तरी पण तुम्ही असे मग असं वाटतं काही सांगावं की नाही, काय बोलावं की नाही, तुम्हाला काय मनातल्या गोष्टी सांगावं की नाही, असं होतं.
समोरच्याचा त्रास कधी पण समजून घ्यायचा आणि कधी पण ना आपण व्हिडिओ टाक, जे व्हिडिओ आला ना तो पूर्णपणे बघायचा दादा, व्हिडिओ पूर्ण बघायचा, तो ऐकायचा व्हिडिओ. आणि त्याच्यात काही असं नाही की आपण वाईट बोलणं जरुरी नाही आहे. आणि अगर तुम्हाला सवय जरी असली ना तरी पण ना कंट्रोल करायचं, चांगलं बोलायचं, वाईट बोलणं नाही ह्याच्यावर थोडंसं कंट्रोल करायचं. चांगलं बोलणं, चांगलं ऐकणं. आपण बघा चांगल्याचे साथ धरले ना तर चांगलंच होतं, वाईटाच्या नादी लागलं ना तर वाईटच होतं. मी खरं माझा लहानपणापासून प्रत्येक कुणी पण म्हणजे अशी रस्त्यावरच राहणं, रस्त्यावरच खाणं, कोणी अपमानच करायचं माझं, पण मी ना कधी कोणाचा अपमान नाही करत. तुम्हाला सांगू, पहिल्यापासून माझा अपमानच झालेला आहे. म्हणून आता मी ना लहान जरी मुलं असलं ना तरी पण त्यांना ना म्हणजे एक इज्जत देऊनच बोलणार त्यांना पण मी. अपमान करून कधी कुणाला बोलत नाही, घरात नाही आणि बाहेर पण नाही. कारण की मला माहिती आहे, अपमानाची जाणीव मला माहिती आहे की कोण आपल्याला काही बोलल्यावर, अपमानित बोलल्यावर कसं वाटतं, मनाला किती दुःख लागतं. तुम्हाला नाही माहिती त्यातलं काहीच, कारण की आई वडिलाच्या हाताखाली दिवस काढले तसं आम्ही तसं नाही, आई वडिलाच्या हाताखाली नाही दिवस काढला, आम्ही रस्त्यावरती दिवस काढलेले आहेत. म्हणून मला ना कोणाचा अपमान करू वाटत नाही आहे. आणि आज तुम्ही ही घाण कमेंट पण करताना तरी पण मला त्याचं उत्तर पण देऊ वाटत नाही तुम्हाला, आणि विचारू पण वाटत नाही की तुम्ही असं का बोललात म्हणून. मी विचार करीत राहते की बाई ही लोकं किती घाण आहेत आणि का असे बोलत असते ना. मी तर माझं काम करते, त्यांना काय अडचण आहे? कोणाला अपमान करून बोलणं, कोणाला परिस्थितीवरून बोलणं. अहो माझी परिस्थिती होतीच तशी, तुम्ही कमेंट केली ना काय हरकत नाही, होतीच तशी परिस्थिती. हां, एक अनाथन रस्त्यावर फुटपाथला राहिलेली आहे मी, पण नशीब माझं, माझा नवरा देव माणूस आहे. नवऱ्याबद्दल पण सांगन तुम्हाला, माझ्या फॅमिलीबद्दल पण सांगन तुम्हाला, नक्की सांगन त्यांच्याबद्दल पण, नाही असं नाही, त्यांच्याबद्दल पण पूर्ण माहिती देणार तुम्हाला. पण थोडंसं बोलतो ना आपण, थोडंसं कंट्रोल करा दादा बोलण्यावरती, नका असं बोलू कोणाला. काय फरक पडतो वाईट बोलून, काय फायदा आहे का? मग तशाने काय होतं, जाऊ दे काय सांगाय नको, आपले साधे व्हिडिओ आहेत ते आहे बरं आहे, जाऊ दे नको काय बोलायला. ते व्हिडिओ टाकले म्हणून तुम्ही म्हणतात किती केलं तर भिकारी ते भिकारीच. अहो पण ते भिकाऱ्याचं मन किती सरळ आहे, किती मोकळ्या मनाचं आहे, कधी कोणाला तसं बोलायचं नाही. तुम्ही लय आमिर बापाचे असले ना तसं कोणाला कधी ते शब्दाचा कधीच वापर नाही करायचा कोणाला. कोणी भिकारी असो कोणी चांगला असो, हे बघा सांगू शकत नाही आपण <clears throat> कोणाचे दिवस कसे पलटी होते सांगू नाही शकत. पण मी अशा काही कमेंट आल्या ना सामने आणि मी लगेच डिलीट मारते तशा कमेंट. पण हे कोणाला भिकारी म्हणणं हे तुम्हाला नाही शोभत, आणि तुम्ही पैसेवाले असले तर अजूनच नाही शोभत तुम्हाला. आपली दानत असेल चांगली ना तर त्यांना मदत करा.
अशा अशा लेवलने नका बोलू त्यांना अशा पद्धतीने. लय वेळ झाला, मी उभी इथं बसलेले. पोरांना जेवण बनवायचं आहे, मोठा पोरगा येईल. मी व्हिडिओ नाही बनवलेला अजून. आज ना मला एका गोष्टीचं खूप वाईट वाटलं होतं, म्हणून मी आज काय व्हिडिओ नाही जास्त बनवले. कधी कधी एखादी गोष्ट लय म्हणायला लागते, खूप वाईट वाटतं, म्हणून आज जास्त व्हिडिओच नाही बनवले, बसले तसेच. काल ते कमेंट केली ना तुम्ही, भिकारी आहे, असं आहे तसं आहे, मला नाही आवडलं ते. आणि मी असं जास्त त्रास व्हायला लागला ना, मी सुद्धा ब्लॉक करून टाकते. कधी हे शब्दाचा कोणाला वापर नाही करायचा. जे आहे ना ते आहे. तुला तरी काय माहिती बाळा, तुझे दिवस उद्या कसे पलटी होतात ते तू पण नाही सांगू शकत. तुम्हाला कसे व्हिडिओ पाहिजे तर ते तुम्हालाच माहिती. तुम्हाला चांगले संस्कारी व्हिडिओ नाही आवडणार तुम्हाला. तुमच्यासारखेच तुमच्या जशा घाण कमेंट येतात ना, तशा तुमच्याच लेवलचे व्हिडिओ तुम्हाला बघायला पाहिजेत आणि तसेच व्हिडिओ बघत जा तुम्ही. असे साधे व्हिडिओ, घरगुती व्हिडिओ, हे असे व्हिडिओ नाही आवडणार तुम्हाला. नाही आवडत तर वाईट तरी बोलू नका. पण कसं असतं, लय चांगलं राहणं पण ना, आपलं सगळ्याला मानून चांगलं राहून ते पण कधी कधी धोकेदायक ठरतं, मला असं वाटतं.